वहिनी, हा बघ, हा कसा वाटतोय? नित्या सियाला एक लेहेंगा उचलून दाखवत म्हणाली. तिला तो लेहेंगा खूप आवडलेला. अगदी पिंक आणि पिस्ता कलरचं एलिगंट कलर कॉम्बिनेशन होतं त्याचं. दोन सेल्स गर्ल एक एक करून त्यांना छान असे लेहेंगे दाखवत होत्या आणि ते रॉयल लेहेंगे बघून सियाचं तर डोकं अगदी सुन्न पडलेलं. त्याच्या लुकवरूनच ते किती महाग असतील ह्याचा ती अंदाजाही लावू शकत नव्हती. पण हाय रे तिची किस्मत, कोणत्याच ड्रेसवर तिला प्राइस टॅग दिसत नव्हता. आणि कसा दिसणार ना, तो लेहेंगा तिच्यापर्यंत पोहोचायच्या आधीच त्यावरचा टॅग काढला जायचा. तशा त्या अग्निदेवतांच्या सक्त ऑर्डर होत्या, कारण त्याला त्याची जाना नेमकी कशी आहे हे पूर्णतः समजलं होतं. ती कपड्यांची प्राइस बघून ते घेणारच नाही हे त्याला माहीत असल्याने त्याने तशी ऑर्डर दिलेली. नाही नको, हा लेहेंगा वहिनीला अजिबात सूट होणार नाही. त्या गोऱ्या आहेत तर त्यांना ब्राईट कलर जास्त उठून दिसेल. नित्या सियाला जे जे दाखवत होती त्या प्रत्येक गोष्टीवर श्रीजा तिची फुल्ली मारत बसलेली. त्यामुळे नित्या आता अक्षरशः वैतागून गेलेली. ही पांढरी पाल आज माझ्या हातानेच खपते वाटतं. हिला काय वाटतंय मला समजत नाही आहे का? ही हे सर्व मुद्दाम करतीये ते विनाकारण माझ्या फाटक्यात घुसतीये. पण बाई, आवर स्वतःला. अजून माझ्या वाकड्यात आलीस तर कायमचंच तुला आता वाकडं करून टाकेन. मग तुझा आरू बेबीही तुला सरळ करू नाही शकणार. नित्या आतल्या आत श्रीजावर इतकी भयंकर चिडलेली की बाहेरूनही तिचा चेहरा अगदी लाल झालेला. पण काय करणार, परिस्थिती बघता तिला शांत राहणं गरजेचं होतं. सियालाही आता थकल्यासारखं झालेलं, पण सांगणार कोणाला ना, शेवटी तिची होणारी देवराणी होती ती. नित्याने एक नजर रागात आरवकडे पाहिलं तर तो त्या सोफ्यावर पसरून मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. म्हणजे ह्या माणसाला नेमकं पाठीचं हाडच नाही की हा आळशी प्राणी कुठेही पसरू शकतो हे तर त्यालाच माहीत. बॉस, टार्गेट निशाण्यावर आहे, पण पण तिचे गार्ड तिला पूर्ण कव्हर करून बसलेत. मगाचपासून सियाच्या अवतीभोवती असणाऱ्या सेल्स गर्ल पैकी एक माणूस थोडा बाजूला आलेला.
त्या सेल्स गर्लचा पेहराव करून आलेल्या प्रत्येकाच्या कानात ब्लूटूथ डिव्हाइस होतं, जे त्यांनी त्यांच्या खोट्या केसांच्या वीगने कव्हर केलेलं आणि त्या थ्रूच ते एकमेकांना कनेक्टेड होते. खूप विचार करून प्लॅन आखलेला हा, त्यामुळे तो प्रत्येक जण पूर्ण तयारीनिशी आलेला. थोडा वेळ वाट बघा, काही घाई नाही आहे, ती बरोबर आपल्या जाळ्यात स्वतःहून येईल, तिला यावंच लागेल. त्यांना इन्स्ट्रक्शन मिळताच तिथे असणाऱ्या प्रत्येकानेच एकमेकांना अगदी ओझरते इशारे केले आणि परत सगळ्यांच्या नजरा तिच्यावर आल्या. काही जणांची नजर तर तिच्यावर अशी काय अडकलेली की त्यातली वासना स्पष्ट दिसत होती, कारण समोरचं मूर्तिमंत सौंदर्य कोणाच्या नजरेत भरणार नाही ना. त्यात साडीतलं तिचं यौवन दिसतच इतकं उठून होतं की प्रयत्न करूनही ती नीच लोक मागे हटणार नव्हती. आता इथे नित्या आणि सियाही श्रीजाला पुरत्या वैतागून गेलेल्या. तोच नित्याची ट्यूब पेटली. या भुरट्याच्या पापाची शिक्षा आम्ही का झेलत बसलोय? तिथे तो रेडा तर एकदम निवांत होऊन पसरलाय. माझ्या हातात असतं तर या श्रीजाला इथेच कपड्यांमध्ये गाडलं असतं मी. पण काय करू, या भुरट्याकडे बघून हिची दया करावी लागते. हिला काही करून त्याला हर्ट नाही करायचं मला. आधीच किती राग राग करतो तो माझा, मग अजून त्याच्या डोळ्यात स्वतःसाठी तिरस्कार पाहणं माझ्याने होणार नाही. नित्याने मनातच आरववर चिडत एक नजर सियाकडे पाहून तिला हळूच डोळा मारला. तशी सिया काय ते समजून गालात हसली. वहिनी, आजकाल तुला नाही वाटत का या भुरट्याचं लक्ष फोनमध्ये जास्त असतं म्हणून? म्हणजे बघ ना, फोनमध्ये बघून नेहमी गालात हसत असतो तो. नित्या उगाच कपड्यांची इकडे तिकडे सावरासावर करत श्रीजाच्या डोक्यात संशयाचा किडा सोडते. तिच्या बोलण्यावर श्रीजानेही पटकन मान वळवून मागे सोफ्यावर पसरलेल्या आरवकडे पाहिलं, जो आताही नेमकं फोनमध्ये बघून गालात हसताना दिसला तिला. ते बघून तिचं कपाळ आकसलं ना, पण लगेच या दोघींसमोर चेहरा अगदीच नॉर्मल केला तिने. उगाच या दोघींना नसता मुद्दा द्यायचा नव्हता तिला.
नित्या, अगं काहीही काय बोलते, तो तो असाच आहे. फोनमध्ये घुसला तर त्याला आजूबाजूचाही विसर पडतो. श्रीजाने उगाच आरवची बाजू सावरत बळबळच दात विचकावले. आता स्वतःवर आल्यावर तिची दातखिळीच बसली होती. हो, हे तू अगदी बरोबर बोललीस बघ. फोनमध्ये घुसल्यावर त्याला खरंच सगळ्यांचा विसर पडतो, अगदी तुझाही. तो ना भाईसारखा बिलकुल नाही. भाई ना वहिनी समोर असल्यावर त्याच्या सर्व गोष्टी, सर्व कामं एका साईडला करतो. त्याच्यासाठी वहिनीपेक्षा इम्पॉर्टंट काहीच नसतं. नित्यानेही हसत हसतच श्रीजाला टोमणा मारला, जो ऐकून तिचं तोंडच पडलं. पण इथे सियाला मात्र अगदी लाजायला झालं. तिच्या अहोंचं अटेन्शन तिलाही माहीत होतं. त्याचं अटेन्शन आठवूनच पोटात गोळा आलेला तिच्या. अगं म्हणजे आरू आरू बेबी पण माझ्यासाठी सर्व गोष्टी बाजूला करतो. पण आता मीच त्याला म्हटलेलं की मुलींच्या शॉपिंगमध्ये तुझं काय काम, म्हणून तर तो जाऊन गप्प बसला ना तिथे. नाही तर मगाचपासून माझ्याच मागे पुढे करत होता. श्रीजाला तर आता उत्तर देता देता तोंडाला फेस यायचा बाकी राहिलेला. आणि तिची ही फेकाफेकी बघून सिया आणि नित्याला हसावं की रडावं तोच प्रश्न पडला. पण तरी तिला पिडायचा चान्स आता त्या सोडणार नव्हत्या. श्रीजा, तुला सांगू का, तू खूप लकी आहेस बाई. ऑफिसमधल्या कितीतरी मुली त्याच्यावर इतक्या फिदा आहेत ना की चक्क त्याच्यासाठी लंच करायच्या थांबतात. हा जोपर्यंत त्यांच्या टिफिनमधून एक घास खात नाही तोपर्यंत त्यांना घशाखाली अन्नच उतरत नाही. आणि त्यात माझा आरू कोणाचं मनही दुखवत नाही. सगळ्या मुलींना बरोबर हँडल करून येतो तो. सिया ही नित्याच्या गाडीत अगदी हसत हसत चढली. पण आता ही रंगमालिका ऐकून श्रीजाचं हृदय भीतीने धडधडू लागलं. आरव एकमेव तिच्या स्वप्नांची चावी होती. तिचं त्याच्यावर प्रेम तर होतच, पण अग्निहोत्रींची सून होण्याचं स्वप्न पाहिलेलं तिने. त्यासाठी जीवाचा आटापिटा करावा लागलेला तिला. वहिनी, तू अगदी बरोबर बोलली हो, श्रीजा खूपच लकी आहे बरं. पण मला हा प्रश्न पडलाय, आजकाल जर तो श्रीजाशीही बोलत नाही आहे तर तो कोणाशी बोलत असेल? ओ my God, कोणी कोणी नवीन भेटली की काय त्याला, म्हणूनच तो श्रीजाला इग्नोर करतोय.
असं असेल तर वहिनी अजूनही तुझी देवराणी फिक्स नाही म्हणायची. नित्या तर जणू श्रीजावरच्या रागाची आता पूर्ण भडास काढत होती. मगाचपासून तिने नित्याला जेवढे टोमणे मारलेले ते असेच कसे जाऊ देणार होती ना ती. पण आता श्रीजाच्या डोक्यात सोडलेले किडे तिचा नसलेला मेंदू पोखरू लागले. त्याचं तिला इग्नोर करणं, तिला न भेटणं आणि आल्यापासून त्याच्या मोबाईलमध्ये घुसलेला आरव सगळं श्रीजाच्या गोल गोल फिरू लागलं. आणि ती ताडकन जागेवरून उठली. तशा या दोघी किंचित खुश झाल्या. पण जशी ती पाय आपटत रागातच आरवकडे निघाली तेव्हा मात्र या दोघी नाचायच्याच बाकी राहिलेल्या. त्या दोघींनी तर बसल्या जागी एकमेकींना घट्ट मिठीच मारली. इंडिया फायनल वर्ल्ड कप जिंकल्याचा आनंद झालेला त्यांना. हुश, एकदाची इथून गेली बाबा ही मांजर. मगाचपासून तिच्या नसत्या म्याव म्यावने डोकं उठलं होतं माझं. तरी या मांजरीचं तोंड बंद करायला मला जास्त टाइम लागला नसता, पण परत तिचा बोका तिथून गुरगुरला असता म्हणून गप्प बसावं लागलं मला. नित्याने जाणाऱ्या श्रीजाकडे बघून सुस्कारा सोडला. अरे वा, म्हणजे आमची नीतू बेबी आरवला घाबरते म्हणायची. तिचे ते वैतागलेले एक्सप्रेशन बघून सियाला हसूच आलं. खरंच श्रीजाने तिचं पार डोकं उठवलेलं. तिची मुद्दामून चाललेली कारस्थानं सियालाही कळत होती, पण तिचा मुळातच स्वभाव इतका शांत होता की तिला लगेच कोणाला दुखावता यायचं नाही. वहिनी, त्या भुरट्याला आणि मी घाबरणार? तोंड बघ त्याचं. त्याचं ते सडलेलं तोंड बघून एक वेळ एखाद्याचं भस्कन हसू बाहेर येईल, पण त्याची भीती वाटणं शक्यच नाही. नित्या आरवचं आत्ता काही खरं नाही जाणून आतल्या आत हसत होती, कारण ज्या स्पीडने श्रीजा त्याच्या दिशेला चालली होती त्यावरून तर मोठा स्फोट होणार असं दिसत होतं. पण नीतू, ती आरुषी भांडणार नाही ना? उगाच त्याला त्रास नको ग. श्रियाचं तोंड आरवचा विचार करून अगदीच बारीक झालं. म्हणजे कांड करून झाल्यावर हिला त्याची काळजी वाटतीये. या मुलीचं एक अवघड आहे बाबा, पण तिचं हे नेहमीच तर होतं. आधी ती एकदम एक्सायटेड होत सगळे पराक्रम करायची, मग ती मी नव्हेच म्हणून हात वर करून दुसऱ्यावर सगळं ढकलून मोकळी व्हायची. वहिनी, तू त्याचा उगाच इतका विचार करूच नको. हा त्रास त्यानेच त्याच्या आयुष्यात आणलाय, मग त्याची शिक्षा त्याला नको का भेटायला?
म्हणून काय ते काशी घालू दे त्यांना. तू चल, आपण वरच्या फ्लोअरवर जाऊ. या मांजर आणि बोक्याची भांडणं होईपर्यंत आपली शॉपिंग होऊनही जाईल. नित्या सियाचा हात पकडून तिला ओढतच वरच्या फ्लोअरवर घेऊन जाते. आणि इथेच इथेच तर नित्याची सर्वात मोठी चूक झाली. सिया उठताच ते गार्डही मागे जाणार की नित्याने त्यांनाही अडवलं. फक्त चार लेडी गार्डला सोबत नेलं तिने, कारण खरंच या गार्डचं त्या दोघींनाही दडपण आल्यासारखं झालेलं. इकडे या दोघी वर जाताच त्या वेश बदलून असलेल्या सर्व सेल्स गर्ल प्रचंड खुश झाल्या. मागच्या एका तासापासून ते ज्या संधीची वाट पाहत होत्या ती संधी आयती चालून आलेली. Move move fast. त्या सगळ्यांनी पटकन एकमेकांना इशारे करून त्वरित पोझिशन घेतल्या. आता खरा खेळ सुरू होणार होता. असा खेळ ज्याचा काहीच अंदाज नव्हता कोणाला. इकडे आरव सोफ्यावर पसरून टॉम अँड जेरी बघत हसतच होता की अचानक त्याचा फोन कोणीतरी हिसकावून घेतला. तुझ्या आईचा. त्या रिॲक्शनवर त्याची शिवी बाहेर येणारच होती की समोर श्रीजाला बघून त्याने जीभ सावरली, पण तिने त्याचा फोन काढून घेतल्यामुळे त्याला राग मात्र आला होता. श्रीजा, आर you mad? हा काय प्रकार आहे? नक्की काय करत होतीस तू आणि माझा फोन का काढून घेतलास? आरवला तिच्या या कृतीचा प्रचंड राग आलेला. कोणाच्याही नसत्या उठाठेवी तो सहनच करून घेणार नव्हता. तू तू आता कोणाशी बोलत होतास? कोण होता पलीकडे? कोणती मुलगी होती? पटकन बोल. श्रीजा रागातच त्याच्यावर ओरडताच इथे आरवच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. त्याच्यावर त्याचा भाई सोडून कोणी आवाज वाढवलेला तो खपवूनच घेऊ शकत नव्हता. श्रीजा, पहिली गोष्ट, माझ्याशी बोलताना आवाज खाली ठेवून बोलायचा. आणि तुझ्या मेंदूवर काय परिणाम झालाय का? मी मी कार्टून बघत होतो. तुमच्या गर्लच्या शॉपिंगमध्ये माझं काय काम, म्हणून मी इथे शांत बसलेलो. आरवने भलेही शांत आवाजात तिला सांगितलं असलं तरी त्याच्या नजरेत मात्र राग धगधगत होता. खोटं खोटं बोलतोय तू. I know तू कोणाशी तरी बोलत होतास. तुझ्या आयुष्यात कोणी कोणी दुसरी मुलगी आलीये ना, म्हणूनच इतके दिवस मला अवॉइड करत होतास, हो ना? श्रीजाला आता आरववर खूपच दाट संशय आला.
आधी तर तिला नित्याला घेऊन इनसिक्युरिटी वाटायची, पण आता नित्याच्या आणि सियाच्या तोंडून भलतच काहीतरी ऐकून ती पुरती बावरली होती. आधी तर मला वाटलं तुझ्या मेंदूवर परिणाम झालाय की काय, पण आता तर फिक्सच झालं की तुला तर मेंदूच नाही, म्हणून तू तोंडाला येईल ते बोलतीये. हे बघ श्रीजा, अजूनही तुझ्याशी मी खूपच शांततेत बोलतोय. माझ्यावर नसते आरोप करायचे नाहीत आधी सांगून ठेवतोय मी, नाहीतर खरंच रागासारखं तुलाही माझ्या आयुष्यातून बाहेर फेकून देईन. हा आरव तुझं वाटेल ते ऐकायला तू माझी गर्लफ्रेंड आहेस, बायको नाही. आणि जर माझ्यावर विश्वास नसेल तर आत्ताच्या आत्ता निघायचं माझ्या आयुष्यातून. आरवचं ते भडकलेलं रूप बघून श्रीजा तर गारच पडली. आत्तापर्यंत ही धमकी तिनेच त्याला कितीतरी वेळा दिलेली, पण तो मात्र आज पहिल्यांदाच बोललेला, ते पण थेट तिच्या डोळ्यात बघून. त्यावरूनच तो खरं बोलतोय तिला कळून चुकलं. तिने दात ओठ खात मनात शिव्या हासडत मागे बघितलं तर आता तिचे डोळेच मोठे झाले, कारण आता तिथे नित्या आणि सिया दोघीही नव्हत्या. नित्या, I know मला मुद्दाम भडकवण्याचं हे काम तुझंच होतं. माझ्यात आणि आरवमध्ये मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करून जर तुला वाटत असेल तू आरवला मिळवशील तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. तू आता बघच मी काय करते. श्रीजाने तिचे रागाने भरलेले डोळे मिटून आधी तर स्वतःला शांत केलं आणि बळबळच डोळ्यात पाणी आणून ती आरवला घट्ट बिलगली. आरू, यात माझी काय चूक? मला नित्याच बोलली तसं की तुझं तुझं अजून कुठला तरी अफेअर चालू आहे, म्हणून मी तिच्या बोलण्यात येऊन तुझ्यावर संशय घेतला. सॉरी, मला हे नव्हतं करायचं, पण मी तुझ्यावर प्रेमच इतकं करते की मला सहनच झालं नाही. श्रीजाने रडतच अशी काय गरीब झाली की ते आरवचे हात आपोआप तिच्या भोवती गुंफले गेले, पण डोळे मात्र आता रागाने आग ओकत होते. इकडे मगाशीच नित्या सियाला घेऊन जशी वरच्या फ्लोअरवर आली, त्या कॉरिडॉरमधल्या लाईट्स अचानक फडफडू लागल्या. ते बघून घाबरून सियाने पटकन नित्याचा हात पकडला. वहिनी, अगं रिलॅक्स, घाबरते का? काहीतरी लाईटीचा प्रॉब्लेम झाला असेल. वेट हा ताई, तुम्ही जरा कोणी दिसतं का बघा ना, आणि लाईट्सही चेक करून येता का? नित्याने सियाचा हात घट्ट पकडून तसंच मागे उभ्या एका लेडी गार्डला पाहायला पाठवलं.
कारण तिला त्या फ्लोअरवर कोणीच दिसत नव्हतं. नीतू, मला वाटतं आपण परत खालच्या फ्लोअरवर जाऊया. परिस्थिती पाहता सियाच्या बोलण्यावर नित्यानेही दुजोरा दिला. ठीक आहे वहिनी, चल आपण खाली जाऊ आणि त्या भुरट्याला घेऊन येऊ. नित्या सियाला घेऊन जशी मागे वळलीच होती की मागचं दृश्य बघून त्या दोघींचे डोळेच मोठे झाले आणि सियाने नित्याचा हात पकडून तिला पटकन मागे केलं. त्या परिस्थितीतही तिचं डोकं कमालीचं चालवलं तिने, कारण मागे उभ्या त्या तीन लेडी गार्डला काही सेल्स गर्लने त्यांच्या मानेवर सुरा ठेवून डायरेक्ट कापून टाकलेलं, ते पण त्यांच्या डोळ्यांसमोर. आ समोरचं दृश्य बघून नित्या तर जोरात ओरडली. तिच्यासाठी ते दृश्य खूपच भयानक होतं. नित्या इतक्या काही जोरात ओरडली की खाली तिचा आवाज गार्ड आणि आरवच्या कानावर पडला. तसे सगळेच अलर्ट झाले. वहिनी, वहिनी आणि नित्या कुठे आहेत? आरव श्रीजाला सोडून पळतच गार्ड जवळ आला. बाबा, वहिनी साहेबांना घेऊन नीतू बेबी वरच्या फ्लोअरला गेल्यात. एक गार्ड सांगायला उशीर की आरवने त्याच्या गालावर सटकन ठेवून दिली. मग तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला त्यांच्यासोबत राहायला सांगितलेलं ना? आत्ताही माझं तोंड काय बघत बसलाय? चला वर. आरव त्यांच्यावर इतक्या काय जोरात ओरडला की सगळे गार्ड घाईतच स्टेअर्सकडे पळाले. पण स्टेअर्सला असणार लोखंडी स्लायडिंगचा गेट लॉक बघून आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. आरवचंही डोकं सुन्न पडलं. तो पटकन लिफ्टकडे पळाला, पण लिफ्टलाही वरच्या फ्लोअरवर अडकलेला बघून त्याचं हृदयच एक क्षण बंद पडतं की काय असं झालं त्याला. गार्ड दुसऱ्या स्टेअर्सकडे धावले, पण ते सगळेच त्या फ्लोअरवर लॉक झालेले. मग काय वाटतं तुम्हाला? आरव आणि गार्ड तर खालच्या फ्लोअरवर अडकलेत आणि सिया आणि नित्या आता वरच्या फ्लोअरवर अडकल्यात. आरव सियाला वाचवू शकेल का, की ह्या सगळ्या षडयंत्रामध्ये कोणाचा तरी बळी नक्कीच जाणार, पण तो कोणाचा हे पाहण्यासाठी पुढचा थरारक भाग आवर्जून बघा, जो नक्कीच तुमच्या अंगावर काटा देऊन जाईल. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि खूप साऱ्या लोकांसोबत ही स्टोरी शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा की ह्या पुढचे सगळे थरारक पार्ट तुमच्या भेटीला आवर्जून येतील.